जोगवाडी मोरगाव केसरी मैदानाचा सेमी क्रमांक पाच सुटला. या सेमीमध्ये मुरुमचा वीर विरुद्ध कॉकटेल विरुद्ध चिमण्या ही लढत बघायला भेटली. आणि मित्रांनो, या लढतीमध्ये खरंच आज एक नवीन चेहरा बघायला भेटला. चिमण्या, कॉकटेल आणि वीर या गाड्यांमध्ये या लढतीमध्ये कोणी बाजी मारली तर मित्रांनो मुरुमचा वीर आणि सोबत जो नंदी होता तो सुद्धा नंदी टॉप पडला आणि या गाडीने आज निकाल घेतला. आज मित्रांनो चिमण्याची हार झाली. चिमण्यासोबत होता तो मुरुमचा सुंदर आणि सर आणि कॉकटेलसोबत सुद्धा मित्रांनो मला वाटतं भवऱ्या होता. काटाकीर लढत झाली, परंतु मित्रांनो शेवटी निकाल घेतला तो वीरने. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज भुंगाडॉन आणि मेहरबान बिंजोडला पळायला गेले, तिकडे ही गाडी विजयी झाली आहे. आणि मित्रांनो आज घोडचा सर्जा आणि चिक्याने सुद्धा जबरदस्त स्पीड लावला आहे सेमीला, ही सुद्धा गाडी फायनल पात्र झाली आहे. बकासूरसुद्धा फायनल पात्र झाला आहे. मथुरचे मित्रांनो बॅड लक असल्यामुळे हार झाली, परंतु पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कारण असेच व्हिडिओ घेऊन नेहमी मी तुमच्यापर्यंत येत असतो. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओ.